सर्व बहुजनांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आपण जाणतो की भाजप आणि राष्ट्रवादी व शिवसेना या तीन पक्षांची सत्ता आहे. खरं म्हणजे हे तीन पक्ष नसून त्यांचे आणखी दोन तुकडे बाहेर आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. या तीन पक्षांची आपण सत्ता म्हणतो, परंतु खरे ते मुळात पाच पक्ष होते, पाच पक्ष झाले आहेत. शरद पवारांचे दोन पक्ष झाले, राष्ट्रवादीचे दोन झाले, शिवसेनेचे दोन पक्ष झाले, म्हणजे दोन दोन तुकडे झाले या प्रत्येक पक्षाचे. आणि भाजपचं काहीच बिघडलं नाही, तो एकच पक्ष राहिला. आता हा जो फरक झालेला आहे की दोन पक्षाचे चार पक्ष झाले आणि त्याच्यातले दोन भाजपला मिळाले आणि सत्तेमध्ये आहेत. आता हे का घडलेलं आहे? आणि भाजप फुटला नाही आणि राष्ट्रवादी फुटली आणि शिवसेना फुटली, याला कारण काय आहे? याला कारण हे आहे की भाजपमध्ये जी काही भूमिका आहे, भाजपची जी काही भूमिका आहे किंवा भाजपची जी काही संघानं निर्माण केलेली भूमिका आहे, त्या भूमिकेमुळे भाजप फुटत नाही. ज्याप्रमाणे त्याची मातृशक्ती म्हणा किंवा बाप म्हणा, भाजपचा संघ आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि त्याच्यासमोर भाजप हा दुय्यम आहे. भाजप ही राजकीय आघाडी आहे आणि राष्ट्रसंघ ही मात्र त्यांची राष्ट्रीय आघाडी म्हणते. राष्ट्र ज्याला म्हणतात ते राष्ट्र म्हणजे RSS, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि यामधून या राष्ट्रभूमिका असलेल्या संघाच्या मधून भाजपची निर्मिती झाली. त्याच्या आधी जनसंघ होता तोच, त्याचं नाव आता भाजप आहे. म्हणजे एका सांस्कृतिक सामाजिक उच्चत्वावादी संघटनेची जी राजकीय बाजू आहे, राजकीय आघाडी आहे, ती भाजप आहे. परंतु शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या मागे अशी काही सामाजिक सांस्कृतिक भूमिका असलेली संघटना आहे का? तर ती नाही. आणि म्हणून तुम्हाला दिसते की संघासारखी भूमिका नसणारे पक्ष फुटतात, परंतु संघाच्या भूमिकेत असणारा राजकीय पक्ष किंवा संघसुद्धा फुटत नाही. याचं कारण काय आहे? याचं कारण न शोधल्यामुळे किंवा या कारणाला पर्याय न दिल्यामुळे भाजपेतर पक्ष फुटतात आणि भाजप मात्र फुटत नाही. आता शिवसेनेचे दोन भाग झाले आणि ते काही 50 खोके वगैरे वगैरे म्हणत जरी शिंदे फुटले, पण त्यांच्याजवळ भूमिका नसल्यामुळे शिंदे फुटले की पैशामुळे फुटले.
पैशामुळे जर फुटायचं असेल तर भाजपचे लोक का नाही फुटत? त्याचे एकही आमदार का दुसऱ्या पक्षात जात नाही? हा सुद्धा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवण्याचं उत्तर किंवा प्रश्न काय आहे तो समजून घ्यावा आणि त्याला उत्तर काय आहे हे सांगणारे पक्ष नाही, हे त्याला संघाला भूमिकेला आव्हान देणारे पक्ष नाही. आणि म्हणून शिवसेना फुटते, राष्ट्रवादी काँग्रेस फुटते. हे महाराष्ट्राचं उदाहरण आहे. परंतु भारतातल्या अनेक राज्यात देखील अशी फूट झालेली आहे आणि ती भाजपला मिळालेली आहे, ती त्याचा फायदा भाजपला मिळालेला आहे. बिहारचं उदाहरण घ्या किंवा ओरिसाचं उदाहरण. म्हणजे जे पक्ष फुटतात, ते प्रांतीय पक्ष फुटतात, ते भाजपला जाऊन मिळतात. हा जो एक नियम आहे की जी शक्ती असते त्याच्यामध्ये सेंट्रीफ्युगल आणि सेंट्रीपिटल. सेंट्रीफ्युगल म्हणजे केंद्राकडून दुसरीकडे जाणे, केंद्र विच्छिन्न विच्छिन्न होणे आणि केंद्राकडे बाकीच्यांनी आकर्षित होणे, हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये RSSची भूमिका ही सेंट्रीपिटल आहे. म्हणजे केंद्रित होणारी सत्ता आणि त्या केंद्रित होणाऱ्या सत्तेकडे बाकीच्या सत्ता किंवा बाकीचे लोक जाणं हे सेंट्रिपिटल बाब आहे. म्हणजे केंद्रीकरण होणे, केंद्राकडे जाणे, बाकीचे जे असतात, जसं सूर्य हा केंद्र आहे आणि त्याच्या भोवती सगळे ग्रह फिरतात, त्याप्रमाणे RSS आहे आणि त्याच्या भोवती सगळे पक्ष, सगळ्या संघटना फिरतात का, याचा विचार करा. आणि म्हणून शिवसेना फुटते कारण ते त्याच्यामध्ये फूट होऊ शकते, कारण ते वीक आहे, अशक्त आहे. तीच राष्ट्रवादीची भूमिका आहे. तो सुद्धा पक्ष संघाला पर्याय देणारा नाही आहे. काही बाबतीमध्ये शरद पवार पुरोगामी भूमिका घेत असले तरी ज्याप्रमाणे संघाला सर्व क्षेत्रीय आव्हान द्यायला पाहिजे तशी भूमिका त्यांनी घेतली नाही. तशी भूमिका घ्यायची असती तर त्यांनी सत्यशोधक समाज, महात्मा फुल्यांचे विचार घ्यायला पाहिजे होते, ते घेतले नाही. केवळ नाव घ्यायचं फुले शाहू आंबेडकर आणि तशा प्रकारे वागायचं नाही. शाहू महाराजांची सत्ता ही दुई शिवाजी सारखी नव्हती. शिवाजी हे ब्राह्मणी सत्तेसमोर झुकले आहेत, त्यांना राजाभिषेक करावा लागला, ब्राह्मणाच्या पाया पडावं लागलं, परंतु तशी भूमिका मात्र शाहू महाराजांनी घेतली नाही. त्यांनी त्यांना शूद्र म्हणणाऱ्या ब्राह्मणाला नोकरीतून काढून टाकलं. म्हणजे शाहू महाराजांची भूमिका ही प्रथम सत्तेला, ब्राह्मणी सत्तेला आव्हान देणारी होती, तशी ती शिवाजीची नव्हती. आणि या भूमिकेमध्ये जर शिवसेना असेल आणि शिवसेनेचे जे काही प्रबोधनकार ठाकरे, बाळा ठाकरेचे वडील किंवा उद्धव ठाकरेचे आजोबा यांनी जी भूमिका शिवाजीबद्दल घेतली होती आणि शाहू महाराजांबद्दल घेतली होती, ती तरी त्यांना आठवते का? शाहू महाराजांनी जी भूमिका घेतली ती शिवाजीपेक्षा श्रेष्ठ होती असं बाळा ठाकरेचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी मांडलेलं आहे की शिवाजी हा भटाळलेला होता, त्याच्यामुळे ब्राह्मणांचा फायदा झाला.
त्यांनी जर शाहूसारखी भूमिका घेतली असती तर इथे भगवेकरण झालं नसतं. ही जी प्रबोधनकार ठाकरेची भूमिका आहे ती आजची शिवसेना घेते का? केवळ आम्हीच हिंदुत्ववादी आहोत, आमचं हिंदुत्व खरं आहे असं म्हटल्यानं ते शक्य होत नाही. कारण RSSचं हिंदुत्व हे खूप वेल थॉट आहे, त्यांचं वेदापासून स्मृती याच्यापर्यंत आहे. तशी काही भूमिका शिवसेनेची आहे का, बाळ ठाकरेची आहे का? किंवा जे सांगतात आजही शिवसेनेवाले की आमचं हिंदुत्व खरं आहे, ह्या बढाया आहे. तुम्ही संघासमोर छोटे मासे आहात. छोटा मासा हा याचं जे अस्तित्व आहे ते मोठ्या माशाच्या वर अवलंबून आहे. त्यांनी ठरवलं तर त्याला राहू देतात, नाहीतर मोठा मासा छोट्या माशाला गिळंकृत करत असतो. तशी जी स्थिती आहे. संघाचा मोठा मासा हा छोट्या छोट्या माशांना गिळंकृत करत आहे, कारण तेच शिवसेने झाले आहे, तेच राष्ट्रवादी झाले आहे. ते दोन्ही छोटे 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 मासे आहेत, ते आव्हान देणारे नाही आहेत. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की छोटे मासे हे यांना पर्यायी भूमिका, मोठं होण्याइतकी पर्यायी भूमिका नसेल तर ते संघाच्या जाळ्यात जातात, संघ त्यांना गिळंकृत करतो. म्हणून या संघाला आव्हान द्यायचं असेल तर दुय्यम राहू नका, क्षत्रियत्वाच्या थोऱ्यात राहू नका. क्षत्रियत्वाचा तोरा हा ब्राह्मणिझम समोर दुय्यम आहे. तुम्हाला त्यांनी शूद्र म्हटलं तर त्याचा राग येतो आणि म्हणून स्वतःला क्षत्रिय सांगण्यासाठी आघाडीत उघडता आणि म्हणून फुल्यांची भूमिका न घेता तुम्ही क्षत्रियत्वाची भूमिका घेता, म्हणजे चातुर्वर्ण्याची भूमिका घेता. ही सोडाल तर वाचाल, नाहीतर संघ सगळ्यांना गिळंकृत करणार आहे. मनूचा मासा नावाचं जे पुस्तक पु ल महाले यांनी 1985ला लिहिलं आणि लोकवाङ्मय गृहानं ते प्रसिद्ध केलं, ते आजही वाचा, डोळे उघडतील. धन्यवाद.